नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. बुलढाणा जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक. 61 जिल्हा परिषद गट व 13 पंचायत समिती सभापतीचे आरक्षण सोडत जाहीर. बुलढाणा, आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा परिषद गटांची आरक्षण सोडत आणि सर्व पंचायत समित्यांच्या सभापती पदाच्या आरक्षणाची सोडत आज जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृह येथे पार पडली. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत पद्धतीने प्रक्रिया पार पडली. बुलढाणा जिल्हा परिषद गटासाठी आरक्षण पुढीलप्रमाणे: अनुसूचित जाती एकूण 12 जागेपैकी सर्वसाधारण 6, महिला 6. अनुसूचित जमाती एकूण 3 जागेपैकी सर्वसाधारण 1, महिला 2. नागरिकांचा मागास प्रवर्ग एकूण 16 जागेपैकी सर्वसाधारण 8, महिला 8. सर्वसाधारण एकूण 30 जागेपैकी सर्वसाधारण 15, महिला 15 अशा एकूण 61 जागांसाठी आरक्षण सोडत उत्साहात पार पडली. जळगाव जामोद तालुक्यातील 1 जामोद, अनुसूचित जमाती 2 खेरडाबू, सर्वसाधारण 3 आसलगाव, अनुसूचित जमाती महिला 4 पिंपळगाव काळे, सर्वसाधारण. संग्रामपूर तालुक्यातील 5 सोनाळा, अनुसूचित जमाती महिला 6 बावणबीर, सर्वसाधारण महिला 7 पळशी झाशी, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग 8 पातुर्डा बू, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला. शेगाव तालुक्यातील 9 माटरगाव बू, अनुसूचित जाती 10 जलंब, अनुसूचित जाती महिला. नांदुरा तालुक्यातील 11 निमगाव, सर्वसाधारण महिला 12 वसाडी बू, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग 13 चांदूर बिस्वा, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग 14 वडनेर भोलजी, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग. मलकापूर तालुक्यातील 15 नरवेल, सर्वसाधारण महिला 16 मलकापूर ग्रामीण, सर्वसाधारण महिला 17 दाताळा, सर्वसाधारण महिला. मोताळा तालुक्यातील 18 पिंपरीगवळी, सर्वसाधारण 19 कोथळी, सर्वसाधारण 20 धामणगाव बढे, सर्वसाधारण महिला 21 रोहिणखेड, सर्वसाधारण 22 बोराखेडी, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग. खामगाव तालुक्यातील 23 सुटाळा बू, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला 24 घाटपुरी, सर्वसाधारण 25 अटाळी, अनुसूचित जाती 26 अंत्रस, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग 27 पिंपळगाव राजा, सर्वसाधारण महिला 28 कुंबेफळ, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला.
29 लाखनवाडा, अनुसूचित जाती. मेहकर तालुक्यातील 30 देऊळगाव साकशी, सर्वसाधारण महिला, 31 डोणगाव, सर्वसाधारण, 32 अंजनी बू, सर्वसाधारण, 33 जानेफळ, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, 34 कळंबेश्वर, अनुसूचित जाती महिला, 35 देऊळगाव माळी, अनुसूचित जाती, 36 उकळी, सर्वसाधारण महिला. चिखली तालुक्यातील 37 उदयनगर, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, 38 अमडापूर, सर्वसाधारण महिला, 39 इसोली, सर्वसाधारण, 40 सवणा, सर्वसाधारण महिला, 41 केळवद, अनुसूचित जाती महिला, 42 शेळगाव आटोळ, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, 43 मेरा बू, अनुसूचित जाती महिला. बुलढाणा तालुक्यातील 44 देऊळघाट, सर्वसाधारण महिला, 45 सुंदरखेड, अनुसूचित जाती महिला, 46 साखळी बू, सर्वसाधारण महिला, 47 मासरूळ, सर्वसाधारण, 48 धाड, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, 49 रायपूर, सर्वसाधारण महिला. देऊळगाव राजा तालुक्यातील 50 देऊळगाव मही, सर्वसाधारण, 51 सिंगाव जहोगीर, सर्वसाधारण, 52 सावखेड भोई, अनुसूचित जाती. सिंदखेड राजा तालुक्यातील 53 साखरखेर्डा, सर्वसाधारण महिला, 54 शेंदुर्जन, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, 55 किनगाव राजा, सर्वसाधारण, 56 दुसरबीड, अनुसूचित जाती महिला, 57 वर्दडी बू, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला. लोणार तालुक्यातील 58 सुलतानपूर, सर्वसाधारण, 59 वेणी, अनुसूचित जाती, 60 बीबी, सर्वसाधारण, 61 पांगराडोळे, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला. बुलढाणा जिल्ह्यातील 13 पंचायत समित्यामधील सभापती आरक्षण याप्रमाणे: बुलढाणा तालुका अनुसूचित जाती, नांदुरा अनुसूचित जाती महिला, मोताळा अनुसूचित जाती, चिखली अनुसूचित जमाती महिला, खामगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, मेहकर नागरिकांचा मागास प्रवर्ग, शेगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, देऊळगाव राजा सर्वसाधारण महिला, लोणार सर्वसाधारण महिला, सिंदखेड राजा सर्वसाधारण, मलकापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, जळगाव जामोद सर्वसाधारण महिला, संग्रामपूर सर्वसाधारण. या सोडतीच्या प्रक्रियेस मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाब खरात, उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी सुहासिनी गोणेवार, तहसीलदार संजय बगाडे आदींसह संबंधित अधिकारी, जनप्रतिनिधी तसेच विविध पंचायत समित्यांचे प्रतिनिधी आदी उपस्थित होते.